सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी आज राज्यातल्या शिक्षण व्यवस्थेचे अक्षरशः वाभाडे काढले आहेत. वारकरी शिक्षण संस्थेला शंभर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने ते Alandi मध्ये बोलत होते. यावेळी शिक्षण संस्थेचं कौतुक करताना देशमुख यांनी शिक्षण व्यवस्थेतलं वास्तव मांडलं. काय म्हणाले देशमुख, बघूया.
मला असं वाटतं की इथं आलो, आल्यानंतर शैक्षणिक संस्थेची, वारकरी शिक्षण संस्थेची माहिती घेतली. माहिती घेत असताना इथला परंपरा खूप छान वाटली. विद्यार्थ्याकडून फी घ्यायची नाही आणि शिक्षकांना पगार द्यायचा नाही. माझा अंदाज आहे विद्यार्थ्याकडून फी घेत नाही आणि गुरुजनांना पगार देत नाही, म्हणूनच शैक्षणिक संस्था चांगली चालली असं मला वाटतं बरं का. इथं जर सरकारचं अनुदान असतं ना तर गडबड झाली असती. आणि म्हणून महाराज खरंच म्हणजे जोग महाराजांनी त्यावेळेस दूरदृष्टी ठेवून घटना तयार केली असं नको, सरकारच्या नादाला लागायलाच नको. सरकार परत अर्ध कोणीतरी म्हणणार अर्धा आम्हाला द्या, अर्ध तुम्ही खावा, शिकवा न शिकवा काही होऊ शकते. पण आपण ज्या गोष्टी मनापासून करताय आणि केवळ विद्यार्थ्याची फी आणि शिक्षण, म्हणून ही शैक्षणिक दर्जेदार व्हायला लागलेली आहे आणि म्हणून महाराष्ट्र सुद्धा स्थिर आहे. नाहीतर आपल्यासारख्या संस्था जर नसत्या तर महाराष्ट्र अस्थिर झाला असता असं मला वाटतं.